देशातील मोठमोठे सेलिब्रिटी आणि बाबा आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला कसे येड्यात काढतात हे सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
गुरु जी तो हमें मोह माया से दूर रहने के लिए प्रेरित करते हैं और खुद लग्जरी गाड़ियों में घूम रहे हैं।
मोठमोठे बाबा लोक म्हणतात, मोहमायापासून दूर राहा, हे सांगून दिवसाचे 5 ते 10 लाख रुपये घेऊन जातात. वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल पावडर खाऊन तो बिल्डर शिकवतो की नॅचरल बॉडी कशी बनवायची. मर्सडीज, फरारी सारख्या गाडीमध्ये हिंडणारा amitabh bacchan, Diwali सारख्या शुभ मुहूर्तावर घ्या तुमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन स्कूटर. जो कधी गाडीची सर्व्हिसिंग करायला गेलाच नाही तो धोनी सांगतो की तुमच्या गाडीसाठी कोणतं इंजिन ऑइल चांगलं असेल. आणि विराट कोहलीने कितीतरी वर्ष एक चिप्स खाल्लं नाही, तो सांगतो की कोणतं चिप्स तुमच्या शरीरासाठी चांगला असेल. shahrukh khaan, ajay devgan सारख्या सेलिब्रिटीने आयुष्यात कधी गुटख्याचं पॅकेट हातात धरलं नाही, ते सांगतात बोलो जुबा केसरी.
गुटखा खा रहे हो, मर जाओगे तो?
shahrukh khaan मरबे नहीं किया तो हम कैसे मर जाएंगे?
आणि ती Alia bhatt आयुष्यात कधी तिने साखर खाल्लं नाही, ती म्हणते की फंटा चॉकलेट खा आणि मजेत राहा. आणि ज्या शिल्पा शेट्टीने कधी पास्ता नूडल खाल्लाच नाही ती त्याला प्रमोट करते. ह्या मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीसाठी 200 ते 250 करोड रुपये काहीच नाहीत, तरी देखील ते अशी ऍड करतात आणि तरुण वर्गाचं ब्रेन वॉश करून ते घ्यायला मजबूर करतात. मित्रो, ह्या सर्व गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत जो कधी आपण केलाच नाही. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, मग ते वागणं असो किंवा कसं जगायचं हे शिकवणं असो. काय वाटतं मित्रो तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.